नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृत आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. खरं तर माहेरचा हा दिवाळी सुट्टीतला शेवटचाच ब्लॉग आहे. दिवाळी sutti sampli आहे आणि आम्ही आता जाणार आहे सासरी. तर प्रणिता संध्याकाळच्या टायमिंगला नॉनव्हेज बनवत आहे. लाईट गेली आहे, छोटासा म्हणजे कमी उजेडातच शूटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे ना व्यवस्थित दिसत नाही. तर नॉनव्हेज ते प्रणिताच करते शक्यतो किंवा मम्मी, तर तिनं करून घेतलं. आणि आता जो पण आमचा शेवटचा एक दिवस राहिला होता ना, तर पूर्ण एक दीड दिवसाचा ब्लॉग मी एकच बनवलेला आहे. दीदी आज गेली आणि मी उद्या गेली, असं एका दिवसाच्या फरकावर आम्ही दोघी सासरी आलो. तर शेतातले बघा पेरू आहेत ना, खूप पेरू आणले होते, म्हणजे पूर्ण कॅरेट भरूनच आणले होते. त्यातले काही निवडून दीदी घेऊन गेली आणि बाकीचे काही निवडून मी आणले. तर दीदी जायची तयारी झाली, तिने देवांना नमस्कार केला आणि सगळ्यांना नमस्कार करून निघाली. आता जाता जाता आमचं हे फोटो काढणं तर नेहमीचंच ठरलेलं आहे. रोडपर्यंत तिला घालवायला जायचं किंवा मी चालले ना मला घालवायला येतात सगळेजणच बरं का.
चला पहिले.
गाडीमध्ये बसवून मग लांब जाईपर्यंत बघत राहणं हे माहेरच्यांचं, आईचं हे काय म्हणतात ते एक आवडच असते.
आपली ट्रॅव्हल जिंदाबाद. दोन दुसरापणा करणारे लेक नाही मी.
आपली पोरगी कुठंपर्यंत जिथंपर्यंत नजर पोचते तिथंपर्यंत ती बघत राहतेच. तर ती आता गेली. आम्हाला खूपच एकदम सुनं सुनं वाटत होतं, कारण दीदी आणि दीदींची दोन्ही मुलं गेली होती, त्यामुळे आता घरात काही काम नसल्यासारखंच वाटत होतं.
झाड धर की हातात एक बाजूने झाड धर की. हो इकडे येतात,
आम्ही काही घरात गेलोच नाही लवकर.
इकडं बघ.
तर कापसाचं झाड लावलेलं होतं मम्मींनी, तर त्याचे कापूस उडून चालले होते हवेमध्ये, त्याचे बोंड फुटली होती आणि कापूस हवेत उडत होता. तर मग मम्मी म्हणली चल काढून घेऊया, देवाला वाती वगैरे करायला रोजचा ताजा कापूस लागतो ना, तर त्याच्यासाठी तिने अर्धा तिने काढला आणि अर्धा मी काढला.
इकडं.
याच्यावरती मी एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ पण बनवलेला आहे. खूप छान वाटतं जेव्हा आपण झाडाचा कापूस काढतो आणि वाती बनवतो तेव्हा.
हा नाही, लय नाही लय असते तर तू देत नाही तो आता त्याचा काय उपयोग आहे?
तर पहिले आमच्या शेतामध्येच लावायचे बरं का, शेतामध्येच पूर्ण एकर 2 एकर असा कापूस असायचा, पण आता काही त्याची शेती केली जात नाही. आणि कापूस एखादं झाड असावं म्हणून मम्मी लावते, कारण वाती वगैरे बनवायला घरचा कापूस बरा पडतो म्हणून.
हा.
तर एका झाडाला 8-10 बोंड एकाच दिवशी म्हणजे आलेली होती काढायला, तर ती काढून घेतली. बघा खूप छान असा एकदम पांढरा शुभ्र कापूस होता, तर तो काढून घेतला. आता दीदी गेली होती, घरामधला पसारा तर तसाच पडला होता, कारण ती जाणार म्हणून कोणाचं कामावर मन लागत नव्हतं.
एक बारक्या बारक्या गोष्टींचं सुद्धा कळतं, असं व्हिडिओ काढायचा आणि हे
ती जायचीच तयारी सगळे करत होते. तर पेरू होते ना ते एका टोपलीमध्ये भरून ठेवले, घरभर पसरले होते ते.
त्यासाठी लोकांचं बघायचं.
काही घर बांधण्यासाठी कामगार आलेले होते, त्यांना पण देऊन टाकले, कारण घरात कोणी एवढं खातच नाही आणि आम्हाला जेवढे खाऊ वाटतील एक दोन तेवढे आम्ही खाऊन घेतले. तर आता संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळच्या वेळेला हे शूटिंग घेतलेलं आहे. मला पण जायचं होतं सासरी आणि सासरी जाताना काही झाडं न्यायची होती. तर एकच झाड घेणार होते मी, जे की आमच्या इकडे जागा नाही ना जास्त, पण जास्त फुलं येतील असं एकच झाड मला घ्यायचं होतं, ते आहे नागचाफ्याचं. तर त्याची कांडी काढून घेतली आणि तिथेच टोमॅटो किंवा अजून फळभाज्या हे आहेत ना, तर त्या घेतल्या. संध्याकाळी मस्त वाटत होतं रानात. रेयांश पण ना खूप आवडीने खेळत होता आणि दीदी गेल्यामुळं बोर पण होत होतं, म्हणून मी, मम्मी आणि रेयांश तिकडेच बसलो होतो. प्रणिता आणि भैयाचं काम चाललेलं होतं, बाबा बाहेर कुठेतरी गेलेले होते. तर टोमॅटो बरेच पिकली होती, तर ती काढून घेतली संध्याकाळ व्हायच्या आधी. आणि रेयांशला फुलं तोडायची होती, पण तो त्याला परमिशन घ्यायची होती माझी की मम्मी तोडू का म्हणून, तर त्याने फुलं तोडून घेतली, पण जास्त काय नाही घेतली बरं का, एक दोनच घेतली. आणि मम्मीच्या माझ्या आवडीच्या सवयीप्रमाणे तिने काय केलं, झाडाची फुलं तोडली आणि डोक्यामध्ये घातली. तिला नेहमीच आवडतात फुलं, त्याच्यामुळे ती लावते पण आणि डोक्यामध्ये घालते, देवाला घालायला पण खूप आवडतात. तर बघा हे नागचाफ्याची फुलं आहेत, खूप सुंदर आणि इतकी फुलं भरलेली आहेत ना, <clears throat> खूपच छान दिसतं हे झाड. संध्याकाळचं वातावरण असल्यामुळे ना खूप छान वाटत होतं, करमत पण होतं. रियांश निवांत बसला होता कुठेतरी एक नजर लावून, तो काय पाहत होता काय माहिती, पण त्याला पण बरं वाटत होतं. आता मम्मीने ना नागचाफ्याची कांडी काढून घेतली, म्हणजे फांदी काढली लावण्यासाठी, मोठीच काढली. भैयाला कात्री आण म्हणून आवाज देत होते, पण त्याला यायला वेळ लागला, त्याच्यामुळे तिनं हातानेच एक फांदी तोडली. म्हणली जाऊ दे, घरी गेल्यानंतर व्यवस्थित कट करून तुला देते. तर बघा तिनं घरगुतीच खाण्यासाठी ना कंपाऊंडच्या शेजारीच वांग्याची झाडं लावलेली आहेत, आंबाडीची झाडं आहेत आणि कोथिंबीर आहे, टोमॅटो आहेत. म्हणजे घरगुती रोजचं भाजीसाठी काही ना काही असावं म्हणून तिनं थोडेसे इथं झाडं वगैरे लावून घेतलेली आहेत. हादग्याची फुलांची झाडं पण भरपूर आहेत, भोपळ्याचा वेल आहे, पुदिना आहे, अळूची पानं आहेत आणि केळीची पण एक दोन झाडं लावलेली आहेत तिनं. शेतामध्ये नाही पण शेताच्या साईडला आहेत. तिथेच ना बी पडल्यामुळे तुळशीची झाडं पण आलेली आहेत, खूप छान आणि डेरेदार झाडं आहेत. आणि हे जी मोठी मोठी पानं दिसतात ना, तर ते साबुदाण्याचं झाड आहे असं म्हणतात, त्याच्या मुळांच्या पापड्या वगैरे भातोड्या करतात. जे वेलला भोपळे लागलेले होते, एक दोन भोपळे होते जे लहान होते, तर एकदम झाडावर वेल गेल्यामुळे ना हातालाच येत नव्हता. भैया आला आणि त्याला काढायला सांगितलं, तर त्याच्या पण हाताला येत नव्हतं, त्याने खालून ट्राय केलं, नंतर काढण्यासाठी काहीतरी घेऊन आला आणि तो वेल ओढून काढला, तर वरून भोपळा पडला बऱ्याच वेळानंतर आणि तो थोडासा चिरला. तर बघा त्याला खूप मेहनत करावी लागली भोपळा काढायला.
पांढरा भोपळा आहे, बरीच फुलं लागलेली होती त्याला आणि याच्या पानांची आणि फुलांची पण भाजी करतात, पण आम्ही कधी ट्राय नाही केली, कारण भोपळेच एवढे लागतात तेच खायची इच्छा होत नाही, त्याची पानं आणि फुलं कधी खाणार असं होतं. आणि बऱ्याच भाज्या पण असतात गावाकडे, काही भाज्यांचा एवढा प्रॉब्लेम नाही येत. खूप प्रयत्नानंतर त्याला तो भोपळा निघालाच, पण त्याच्यासाठी बरंच काय काय करावं लागलं त्याला.
ए बघ रियांश, जा मामा झाडावरच कसं चढलाय बघ.
कसं कसं आपल्याला चढायला येतं का? चढायला येतं का?
येतं ना.
मी पण चढू का?
जा जा जा, पळ पळ भोपळा.
घसरगुंडी खेळू का?
जा तू चालत जा, नंतर खेळ घसरगुंडी.
अरे पुढे आला, असं असं गेलं तर पडलं पडलं. अरे पडलं पडलं.
पकडून जा, पकडून जा, जा. अरे जा ना लवकर बाळा.
अरे इथे एक भोपळा आहे.
तो तो मोठा भोपळा आहे बाळा, हा बघ इथं खाली पडलाय तो छोटा आहे. जा जा जा. या घेऊन.
असं करतं.
बाई भोपळा पुढं मी रियांश माग ग लागलं. असू दे, चालतं बाळा तेवढं. बघू दाखव.
संध्याकाळ झाली होती आणि आमच्या भाज्या काही काढून झाल्याच नव्हत्या, कारण गप्पा मारण्यातच वेळ जास्त गेला. तर कारली काढायची होती अजून, घराच्या समोरच होते जवळच, त्यामुळं ना तिकडं मागेच घराच्या टाइमपास झाला.
टोचलेलं बरं का हे लाल झालं असेल आता.
तर मम्मी म्हणाली चल पहिले अंधार पडायच्या आधी कारली काढून घेऊया. कारली ना त्या व्हिडिओ काढायच्या नादात ना एवढी पिकून गेली होती, बाबाने अजून बाजारातून आणली होती, त्यामुळं ना वेलीचे कारली वेलीलाच राहिली.
होय अगं, लाल झालं पिकतंयच. किती पिकले ती
बघा तिने पिकलेले कारले पण काढून घेतली आणि बियांसाठी ठेवून दिले. आणि मी घेऊन आले ना ते सुद्धा कारले बॅगमध्ये उष्णतेने पिकली होती, कारण थोडंसं जास्तच वय झालं होतं त्यांचं, दिसायला हिरवे होते पण अजून लाल लाल बिया व्हायला लागल्या होत्या.
कशाला
बरेच कारले निघाले, एका भाजीपुरते तर कारले निघाले सहज.
रोज शिजवायचं म्हणलं त्याला तेल कुठं आणायचं?
आणि घरचे असल्यामुळे म्हणजे त्याच्यावरती कसली फवारणी किंवा औषध फवारणी हे काहीच नव्हतं ना, तर ते खायला पण चांगले असतात.
होय सगळं
प्रणिता आली होती तर तिच्या हातात दिली होती कारली, तर ती मला दाखवत होती. तर चला आता मी काय नाही माहेरी येतानाचा लॉंग व्हिडिओ काही शूट केला नव्हता, शॉर्टच शूट केला होता, त्यातलं हे दाखवते.
बॅग आहे कशी घेऊन बसेल इथं बसते आमच्या ह्याच्यावर. हे अरे दे, हे कुठं बस,
पहाटे आमची ट्रॅव्हल्स असते, तर घरातून आम्हाला 5:30लाच निघायला लागतं. 4 वाजता उठून आवरलं, मम्मीने पोहे वगैरे करून दिलं आणि इथून जायला एक 10-15 मिनिटे तरी लागतात स्टॉपवरती, त्यामुळे आम्ही निघालो.
ये बाळा ठेव, बोलून ठेव.
आणि बघा निवांत आता ट्रॅव्हल्समध्ये बसलेलो आहे. सकाळचे 6 वाजलेत. बाबांची थोडीशी तब्येत ठीक नव्हती आणि त्यांची झोप पण झाली नव्हती ना, तर त्याच्यामुळे तर ते लगेच झोपून गेले आणि थोडंसं कसं तरी पण होत होतं. आणि आता पंढरपूरची वारी चालल्यामुळं ना आमचा एक पाऊण तासाचा प्रवास वाढला. पंढरपूरच्या एकदम बाहेरून ट्रॅव्हल्स गेली ना, त्याच्यामुळं आणि तिकडचा रोड पण खराब होता, त्याच्यामुळं आम्हाला पोहोचायला 1 तास लेट झालाच घरी. आधीच मोठा प्रवास आणि त्यातून एवढा प्रवास वाढल्यामुळं ना खूप बोर झालं होतं. बाबा तर झोपले होते, मला काय झोप येत नव्हती. रेयांश पण थोडा वेळ झोपला. तर आल्यानंतर बाबांसाठी पनीरची भाजी केली मस्त आणि जे मम्मीने काय काय दिलं होतं, गावरान अंडी, भाज्या, पेरू सगळं व्यवस्थित काढून ठेवलं आणि मग बाबा गेले. गेल्यानंतर खूप असं एकदम एकटं एकटं सुनं सुनं वाटत होतं. नेहमीप्रमाणेच सासरी आलं ना तर माहेरच्या आठवणीतच 2-3 दिवस जातात. तुमचंही असंच होतं का? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.